मंडळी नमस्कार. सुखी जीवनाची सूत्र अनेक लोकांना सांगितले असतील, परंतु ते प्रत्येकासाठी लागू होत नाहीत. का? तर प्रत्येकाचा स्वभाव सारखा असत नाही, प्रत्येकाची मानसिकता सारखी असत नाही, प्रत्येकाची परिस्थिती सारखी असत नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम त्याच्या सुखदुःखावरती होतो. विशेषत्वाने ज्यावेळेस कौटुंबिक जी पार्श्वभूमी असते ती फार मोठी भूमिका ह्या सुखदुःखामध्ये कारणीभूत ठरते किंवा सहाय्यभूत ठरते, ती सुद्धा महत्वाची आहे. आणि मला वाटतं की कुटुंबातील व्यक्तींनी स्वतःच्या लेवलला क्लिअर असणं आवश्यक आहे. डळमळीत असं तसं असं तसं राहणाऱ्या व्यक्ती षडयंत्र आखतात. क्लिअर राहा, तुमची भूमिका स्पष्ट असली पाहिजे. काही असू द्या, कुटुंबाला आवडणारी असेल, कुटुंबाला आवडणारी नसेल, पण भूमिका स्पष्ट असली पाहिजे. आपण एक भूमिका घेतलोय आणि त्यावरती ठाम आहोत. त्यातून ज्या काही संघर्षाच्या गोष्टी निर्माण होतात त्या होत नाहीत. भलेही आपला स्वभाव कोणाला आवडेल ना आवडेल काही वेळासाठी, परंतु स्पष्ट भूमिका घेता आली पाहिजे. मग त्या प्रत्येकाला, अगदी कुटुंब करता असेल नाही, तुम्ही कुटुंबातील इतर सदस्य असाल, कोणी मुलगा असाल, पत्नी असाल, सून असाल, सासू असाल, जे कोणी बाकी भाऊ असतील, हे का तर सुखाचं जे काही गणित आहे ते यासोबत जुळलेलं आहे. मला असं वाटतं की जे कुटुंब करतेत त्या कुटुंबकर्त्यांच्या स्वभावामध्ये सगळ्यात महत्वाचा एक गुण असला पाहिजे, तो म्हणजे संयम. संयम असेल तर तो सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे हाताळू शकतो. कारण का, त्या कुटुंबातला सगळ्यात दुर्दैवी व्यक्ती हा कुटुंबकर्ताच असतो आणि त्याला आपण सुदैवी व्यक्ती सुद्धा म्हणू. दुर्दैवी या अर्थानं म्हणतोय मी की सारा संघर्ष कुटुंबासाठीचा त्याला करायचे, बाहेरून ते लागणार आहे, येणं असेल, देणं असेल, व्यवहार असेल, शेती असेल, खात असेल, बी असेल, पाहुणे रावळे, कपडे लत्ते, किराणा, आजार, ह्या सगळ्या गोष्टी कुटुंबकर्त्याला बघायचेत. पैसा कमी पडतोय का जास्त पडतोय हे तुमचं तुम्ही बघायचंय. उत्पन्न लाख असेल, खर्च दोन लाख होतो तरी बाकीचे एक लाख कुठून आणायचे ते तुमची तुम्ही बघायचे. किती दिवसासाठी आणायचे, व्याजाला आणायचे, व्याजले वाढत चाललंय का, कर्जबोजा वाढत चाललाय का, ते वाढू द्यायचा नाहीये. ह्या सगळ्या गोष्टीचा ताळमेळ घालताना प्रचंड असा त्रास होतो, म्हणून दुर्दैवी. सुदैवी या अर्थानं की तुम्ही सक्सेसफुली जर या सगळ्या गोष्टी करू शकलो तर तुम्ही कुटुंबातील सर्व लोकांना सुख देताय, ते प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती सुख पाहताय आणि ते तुमच्यामुळे मिळतंय, यासाठी सुदैवी. बाकी जे इतर सदस्य आहेत बऱ्याचदा कुटुंबकर्त्याच्या हाताला यश येणं, अपयश येणं कुटुंबातील इतर व्यक्तीवर सुद्धा अवलंबून असतं. घरातले काही लोक हे सडलेल्या कांद्यासारखे असतात. कांद्याचा ढीग आहे, मध्ये एक सडला की त्याला हळूहळू एक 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 सडवायला चालू करतोय. जे त्या वृत्तीचे लोक आहेत त्या लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आता त्या त्या लोकांनी आपली वृत्ती कांद्यासारखी ओळखायची कशी? ह्या दुनियामध्ये अगदी चोर सुद्धा म्हणतो की मी योग्यच आहे, मी चुकीचा आहे असं म्हणणारा कोण आहे? कुणी नाही. प्रत्येकाला वाटतं मी बरोबर आहे, माझं सत्य आहे. चोरी, जसं मी आता सांगितलं की चोर सुद्धा म्हणतो की माझं बरोबर आहे. चोरी करणं कसं योग्य आहे का गरजेचं आहे तो पटवून सांगतो, त्याची बाजू भक्कमपणे योग्य कशी आहे हे सांगण्यासाठीच्या गोष्टी त्याच्याकडे उपलब्ध आहेत. अगदी याच न्यायाप्रमाणे कुटुंबात सुद्धा काही चुकीचे वागणारे लोक माझं म्हणणं कसं आहे, खरं आहे हे पटवून सांगण्यासाठी इतरावरती ब्लेम टाकायचे, इतरावरती दोष टाकायचे, आपला काही दोष नाही हे सिद्ध करायचं, याच्यामध्ये बराच वेळ ते घालतात. आणि ते करण्याच्या नादामध्ये जे इतर लोक शांतपणे संयमानं काम करतायत ते लोक सुद्धा डिस्टर्ब होतात. आपण काहीही बोलल्याच्या नंतर घरात जर वाद होत असेल, आपण काहीही बोलल्याच्या नंतर घरामध्ये जर विवाद होत असेल तर समजायचं की आपण कांद्याच्या वृत्तीचे लोक. म्हणजे घरातला नासका कांदा कोण आहे तर आपण आहोत. हे आपण ओळखून जायचं. तुम्ही स्वतःला काय समजता ह्याला व्हॅल्यू नाही. तुम्ही बोलल्याच्या नंतर जर घरात वाद होत असेल, तुम्ही बोलल्याच्या नंतर जर घरामध्ये विवाद होत असतील, तुम्ही बोलल्याच्या नंतर जर घरामध्ये लोक नाराज होत असतील तर समजून घ्यायचं की तो नासका कांदा आपण आहोत. आणि तुम्हाला हे समजून घ्यायचं नसेल तर असे लोक घराची बरबादी केल्याशिवाय शांत बसत नाहीत. आणि खानदानामध्ये असं एखादं बी येतंय, त्याला इलाज नाही, त्याला आपण तोंड द्यावं लागतं. पण असे कोणी असतील आणि त्यांना सुधारणा करायची आहे तर त्या लोकांनी हे समजून घ्यावं. समजून घेण्यात हित आहे. म्हणजे मी सुख आणि दुःख म्हणतो ना, सुख कशामध्ये आहे किंवा आपल्याला कळत नसेल, आपल्याला वाटलं आपण योग्य आहोत, आपल्याला वाटलं आपण काळजी करू लागलो, आपल्याला वाटलं आपण ठीक करू लागलो, पण एक व्यक्ती नाराज असेल तर करू शकते, दोन व्यक्ती नाराज असेल तर करू शकते, पण घरामधल्या सगळ्याच व्यक्ती जर माझ्यामुळे नाराज होत असतील तर आपलं काहीतरी चुकलेलं आहे. आणि मग काय चुकलेलं आहे आपल्याला तर कळणार गेलंय. मग कोण आहे घराचा करता? त्यानं जे सांगेल ते करू. त्याला सजेशन द्यायचंय, त्याला मार्गदर्शन करायचंय, तुम्ही असं केलं पाहिजे, तुम्ही तसं केलं पाहिजे, असं तुम्ही जर मत मांडत असाल तर तुम्ही कांदाच आहेत.
ती कांद्याची भूमिका निभावू नका. मी आता सांगितलं तुम्हाला, भूमिका स्पष्ट घ्या, टोकाची घ्या, हरकत नाही. जर तुम्हाला घरामध्ये एखाद्या वेळेला काय काय असतं, बऱ्याचदा थोरला भाऊ करता असतो, एक परंपरा आपल्या महाराष्ट्राची, देशाची, की पहिलं प्राधान्य थोरल्या भावाला असतं, तो घर करता होतो. तो जर कार्यक्षम नसेल तर मग पुन्हा त्या क्षमतेनुसार मधला भाऊ असतो, धाकटा भाऊ असतो, असं कोणी करता होत असतं. समजा मोठा भाऊ, कुठलाही एक भाऊ करता आहे, दुसऱ्या भावाला हे सगळं पटना गेलंय, पटना गेलंय तर भांडणं करून त्याला डिस्टर्ब करण्यापेक्षा बाबा माझा तुझा मेळ लागत नाही आणि मला तुझं काय पटना गेलंय आणि मी चुकलो लाव असे मला वाटत नाही, मी ठाम आहो, पण मी तुझे दोष काढायचे, तू माझे दोष काढायचे, हा धांगडधिंगा करून तुला डिस्टर्ब करण्याची पण नाही आणि मी डिस्टर्ब होण्याची पण नाही, मी बाजूला होतो. खटक्कन आपली लेकरबाळ उचला, बायको उचला, लेकरबाळ झालं नसेल तर बायको उचला, बायको बी झालं नसेल तुम्हाला तरी पटत नसेल हा बाजूला, आम्ही सल्ला देऊ, लग्न झालं नसेल तर बाजूला होण्याची पण नाही. त्याच्यावर तुमच्यामुळं तुला भांडण करायचे तर तुम्ही बाजूला जायला परवडतात, कारण ढिगातून तो कांदा बाजूला टाकणं आवश्यक आहे. कोणी जर उचलून टाकण्यापेक्षा तुम्ही जायला चांगलं. आता आपण म्हणतो की कुटुंबातला कोणीही व्यक्ती कांदा असेल तर, आणि जर कुटुंब करताच कांदा असेल तर मग कुटुंब करता नासका आहे का हे ओळखायचं कसं? कारण कर्तबगारी करू शकत नाही असा व्यक्ती जर आपण कुटुंब करता बसवला तर सगळ्या अख्ख्या कुटुंबाचं बरबादी होते. त्यामुळे कुटुंब करता सुद्धा योग्य असला पाहिजे. मग कुटुंब करता योग्य आहे का, तो योग्य पद्धतीने काम करतोय का, त्याच्यामुळे क्षमता आहे का, हे कसं ओळखायचं? तर मी म्हणतो त्याचा फापट पसारा भलाबक्कळ मांडण्यापेक्षा एक साधा सिंपल लॉजिक लक्षात घ्यायचं की एक वर्षभराच्या काळामध्ये त्याच्या हातून जितका खर्च झालेला आहे आणि त्याच्याकडे भेटलेलं जे उत्तम उत्पन्न आहे ते जर जास्त असेल खर्चापेक्षा तर तो योग्य पद्धतीनं काम करतोय. आणि त्याची खरी परीक्षा तेव्हा कळते जर तुमचं उत्पन्न आहे दोन लाख आणि तुमच्या घराचा खर्च आहे पाच लाख, दवाखाने फिवाखाने ह्या शिक्षण वगैरे गोष्टी लागल्यात, पाच लाखाचा वर्षाला खर्च होतोय आणि उत्पन्न दोन लाख होतोय आणि घरावरचं कर्ज तुम्हाला फक्त दीड लाख दोन लाख दिसतंय, तर याचा अर्थ असा होतो की तो कुटुंब करता योग्य कुटुंब करता आहे. जर पाच लाखाचा खर्च झाला असेल आणि दोन लाखच उत्पन्न झाला असेल तर तीन लाख रुपये हे कर्जच व्हायला पाहिजे. आणि तेवढं दिसत नसेल तर आपणाला ज्या ज्या माध्यमातून पैसा येऊ लागला असं दिसतंय त्या व्यतिरिक्त सुद्धा काही गोष्टी तो स्वतःच्या कुवतीवरती करतोय आणि ते कर्ज वाढण्यापेक्षा कमी कसं होईल ह्यासाठीचा प्रयत्न करतोय, हे त्यातून निष्पन्न होतं. तो काय काय करतो काय काय करत नाही सगळं बघण्याची गरज नाही.
जितका खर्च होऊ लागलाय, दहा लाखाचा खर्च झालाय आणि पाच लाखाच उत्पन्न झालंय, पाच लाख कर्जच व्हायला पाहिजे. पण त्या ठिकाणी पाच लाख कर्ज नसेल तर कुटुंब करता योग्य आहे हे समजून जायला हरकत नाही. ह्या सुखाला संबंधित असणाऱ्या गोष्टी आहेत आणि तुम्हाला कळणार गेले काय चुकलेलं आहे, परंतु तुम्हाला कुटुंबासोबतच राहायचे, तुम्हाला सुख अनुभवायचे. तर मग एक काम करा, जो कुटुंब करताय तो कुणीही असेल, बाप असू शकतो, भाऊ असू शकतो, कुणी असू शकतो घरामधला, आपल्यापेक्षा लहान भाऊ सुद्धा असू शकतो. जो कुटुंब करताय त्या कुटुंब करताना जी भूमिका तुम्हाला दिलेली आहे ती भूमिका प्रामाणिकपणे निभवा. तुम्हाला एखादं काम सांगितलेलं आहे म्हणजे तुम्ही शेती करताय, हेच उदाहरण पाहू आपण. तुम्ही शेती करताय आणि तुम्हाला सांगितलेलं आहे की बाई शेती तुम्हाला या पद्धतीने करायची, तर तुमचं काम काय आहे की तुम्ही शेतामध्ये एखादं पीक घेतलेलं आहे, एखादी एका आंब्याची बाग आहे तुमची आणि सांगितलं की ते आंब्याची बाग तुमच्यावर सोपवलेली आहे, हिला सक्सेसफुल तुम्ही करून टाका, करून उत्पन्न जे काही चार पैसे मिळतील त्या पद्धतीने तुम्ही सहकार्य करा. तुमची भूमिका काय आहे? कुटुंबामध्ये अनेक मार्गाने पैसा येतोय, त्या अनेक मार्गापैकीचा एक मार्ग म्हणजे ही आंब्याची बाग, ही शेती, आणि जी तुमच्याकडे दिलेली आहे त्या मार्गाचा मुख्य तुम्ही आहोत. पैसा कुठं जाणार आहे? कुटुंबकर्त्याकडे, परंतु तुमच्या माध्यमातून जाणार आहे, म्हणजे ती एका अर्थानं तुम्हीच कमाई करताय. मग त्या आंब्याच्या झाडाची लावणी केल्याच्या नंतर त्याला पुढे मोरचूद लागते झाडाच्या बुडाला लावायला, खत लागतो, ठिबक लागतो, खात लागतो, वेळोवेळी फवारण्या लागतात. ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन कुटुंबकर्त्यांना करावं. तुम्हाला सगळ्या गोष्टी आहे त्या आणून द्याव्यात, आणून दिल्या तरच तुम्ही करणार. हा जर विचार तुम्ही करत असाल तर तुम्ही कांदा आहेत, हा विचार नाही करायचा. तुम्ही कुटुंबकर्त्याला कल्पना द्यायची की मला एक चार पोते खात पाहिजे आणि एक महिन्याचा टाका म्हणलेला आहे आणि एक महिना शेड्यूल झालेला आहे, आणखीन चार दिवस शिल्लक आहेत एक महिन्याला, आणि तेवढे चार पोते खात घेऊन या. कुटुंबकर्ता लगेच घेऊन येईल. जर नाही आणू शकला, कुटुंबकर्त्याच्या खिशात पैसा पाहिजे भाऊ, पैसा नसेल त्याकडे चार दिवस वेळ आहे, चार दिवसामध्ये तो ॲडजस्ट करेल. आणि एखाद्या वेळेला तो चार दिवसामध्ये आणून बी नाही देऊ शकला, तुमच्या वेळेमध्ये नाही आणून देऊ शकला, चार दिवस लेट झाला, समजून घ्यावं लागतंय. तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका, चार दिवस लेट दिलं काय काम करून आले, मग म्हणल्या म्हणल्या कुठली गोष्ट देऊ लागले का, तुम्ही हा हिशोब नका करू, कारण तुम्ही घर चालून गेला, व्यवहार कसं चालवायचा त्याला माहिती आहे, तो आणून देईल, त्या हिशोबानं काम करा. मॅक्झिमम उत्पादन काढण्यासाठी ज्या गोष्टी लागतात, ज्या गोष्टी वेळेवर केल्या पाहिजेत तुम्ही त्या करू शकता. काही गोष्टी मागवल्यामुळं मागवायला वेळ लागत असेल, आणि तो वेळ ती व्यक्ती काय तर कामात गुंतल्यामुळं तर संबंधित दुकानाला वगैरे मार्केटला वगैरे जाऊ शकत नसेल आणि ती न गेल्यामुळं वेळ लागत असेल तर तुम्ही तुमची गाडी काढा. आज प्रत्येकाकडे मोटरसायकल आहे, वाहन आहे. त्या संबंधित दुकानाला जावा, एक वेळेस घरकर्त्याकडून विचारून घ्या की मला काय लागलं तर मी कुठं जायचंय. त्या दुकानाला जा, दुकानामध्ये जा जाण्याच्या पूर्वी कल्पना द्या की मी दुकानाला चाललोय, तू नगदीची उधारीची काय सोय करून ठेवेल. दुकानाला जा, दुकानामध्ये जाऊन तुम्हाला जे लागते ते सामान घ्या आणि फोन करा की मी सामान घेतोय, एवढं सामान झालेलं आहे, चार हजार रुपयाचं बिल झालंय, हा त्याचा स्कॅनर. मग तो कुटुंब करता चार हजार रुपये टाकेल, नसेल तर दुकानदाराला सांगेल सामान द्या, पैसे पुन्हा द्या तुम्ही, तुमचं काम संपलं, सामान घेऊन या, तुमच्या वेळेवर काम करून टाका. मग तुम्ही काही सांगताय ते वेळेमध्ये भेटत नाही, मग मला मिळणार गेलंय म्हणून ते उत्पादन घटलंय, हे जे कारणं सांगताना ही गड्याची कारणं नव्हत. ज्याच्यामध्ये पुरुषार्थ असतो तो गडी. पुरुषार्थ कशाला म्हणतात? ह्या गोष्टी सांभाळून घेत काम केलं पाहिजे. जसं आपण सांगितलं की कुटुंबकर्त्याकडे संयम पाहिजे, तसा कुटुंबातल्या लोकांकडे सुद्धा संयम पाहिजे. तुम्हाला नातं टिकवायचे संयमच पाहिजे. तुम्हाला नातं टिकवायचं नसेल तर संयम नसला चालतो, आणि तुम्हाला नातं टिकवायचं नसेलच तर तुम्ही कुटुंबापासून दूर व्हा, लोकांना डिस्टर्ब करू नका, स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेऊ नका. आणि घ्यायचं असेल तर घ्या, इतराचं आयुष्य बर्बाद करू नका ना. इतका साधा सिंपल विषय. मग ती मुलगा असेल, सून असेल, सुनला स्वयंपाक कर, घर साफसूफ कर ही जर भूमिका दिली असेल नोकरीला वगैरे वगैरे सून नाही समजा, कुठलंही तुम्हाला जी जबाबदारी दिली असेल, सांगितलं की बाबा तू सून आहेस, घरामध्ये स्वयंपाकाला बाई लागते, साफसूफ करायला बाई लागतेस, आणि आपल्याकडे दोन तीन बाया आहेत आणि हे, हे काम तुझ्या ह्या ह्या सुनाला सोपवलंय. बाकीचे गणित मारत बसू नका. ती आराम बसली, तिला ती काम लावल्यात, मला अवघड काम लावल्यात. घर संसारामध्ये भयंकर अवघड काम कुठलं बी नाही. तुलना करत बसू नका. स्वयंपाकाचं काम लावलंय, स्वयंपाक करा, झाडून पुडून घर साफसूफ ठेवायचे त्याचं काम सांगितलं तिथे काम करा, आपलं काम प्रामाणिकपणे करा. इतर आपल्या इतर जण आपल्याकडे बोट करतील अशा पद्धतीचं वातावरण निर्माण होणार नाही याची खबरदारी घ्या. तुम्ही तुमचं काम प्रामाणिक करताय, प्रत्येकानं जर ह्या पद्धतीने प्रामाणिक काम केलं तर कुटुंबामध्ये सुख समाधान नांदायला वेळ लागत नाही. आणि जर वादविवाद होत असतील तर आज जे काही छोटे छोटे कुटुंब होले तर काहीच हरकत नाही. भांडत बसत दररोज डो- एकमेकाचे डोके खात एकत्रित राहण्यापेक्षा सुखानं बाजूला राहिलेलं केव्हाही चांगलं असं मला वाटतं.
आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कमेंटला कळवा. आपणाला यापेक्षा काही वेगळं मत मांडायचे का? निश्चितपणे कमेंटला कळवा. एक हे सर्वसामान्यपणे समाजामध्ये घडत चाललंय, आपण त्या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी बोललो. प्रत्येक कुटुंबामध्ये अशा पद्धतीचे कमी अधिक वादविवाद होतात. मग कोणाचा व्यवसाय शेती असेल, कोणाचा व्यवसाय काही काही दुकानं वगैरे असतील, काही उद्योग असतील. कुठून कुठून जरी गेलो तर निकष एकच आहे. कुण्याही याला घर करता असतोच, बाकीचे सदस्य असतात. तर या पद्धतीनं सर्वांनी भूमिका निभावली तर कुटुंबामध्ये सुख समाधान याला वेळ लागत नाही. आनंदी जीवन जाण्याचं सूत्र मला वाटतं हेच आहे.